कुठे गेला खेळकर घेऊन जायचंय ते काय इकडं हा.
तमाशा आपल्या गावाला घेऊन जायचा आहे. पालक पुढे कारण पैसे बॅग त्यांच्या जवळ आहे बॅग त्यांच्याकडे पैशाची
अरे कॅश आहे माझं कॅश कॅश नको इंग्रजीत काय म्हणतात पैसे हा ते काढू का?
कॅश बॉम्बला कॅश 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 हा नको राहू दे राहू दे राहू दे ए, नको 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 कार्यक्रम चांगला आहे.
इंग्रजी काढतो ना तेव्हा आता आता त्या बायांशी बोलायचं आणि माझं काही धाडस नाही मला दम लागतो मी काहीतरी बोलायचं आणि घोटाळा व्हायचा त्यापेक्षा तू जाऊन त्या बायांशी बोल त्या बायांशी बोल त्यांना त्यांना बोलता बोलता त्यांचं काही तुझं काही चुकलं आणि बाया जर तुला मारायला धावल्या घाबरू नको येऊ नको मी इथं थांबणार नाही
हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. बरोबर आहे. बोलतो. हा बोलता. काय तर चूक बर. शास अरे वा अजिबात नाही. हा चांगला सॉल पडून काढू सर जमताय च असू द्या पोरांनो खेडकरने आपल्या हातात दिले
आणि गावाचं पोरं घेऊन येतो ना अच्छा
काय दिले?
कार बार त्या बाया संग आपल्याला बोलायचंय किती वेळ झाला त्या बा- कार्यक्रम पाहतोय त्या बाईने पैसे मागितले आणि आता जर त्या बाईने पैसे मागितले हाय तुमच्याकडे गु खायला पैसा तर आपण एक नाटक करू त्या बायांना म्हणायचं आम्ही चित्रपट तयार करतोय चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला पोरगी भेटेल का असे उलटी पार्टी करून मुलशी पार्टीत लुटून देऊ हा.
हा कारभार बर. हा हा. बर. मागितले. नाही ना तू सांगितलं मला हा. हा. काय म्हणतो असं ना पहिले एक काम करतो मी त्या बाईला बोलून घेतो नंतर तू बोल अगं काकू
द्यावं. द्यावं. माग तिकडे काकू
अरे बाया माणूस मग काकू काय म्हटलं पाहिजे ना
अरे वजनाला बोलायचं असतं मॅडम अ मॅडम केवढी मोठी म्हैस आली हो, हो.
बाई माणूस म्हण
मायला म्हैसाला गाणं होतंय म्हणलं गाण्यासारखी म्हैस कुठून राहिली मी बोलतो <clears throat> नमस्ते नमस्ते चालू द्या त्याला बरं एवढंच पुढं काय आहे का नाही आम्ही चित्रपटाचे निर्माते आणि हे आमचे
नमस्कार नमस्कार कोण तुम्ही बर.
डायरेक्ट कर
आ
हा?
मी डायरेक्ट कर
हा ते मध्ये स्टॉपच घेत नाही डायरेक्टर बाई आम्ही चित्रपट तयार करतोय
हा तर
हा.
चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला बाई मिळेल का हा?
बाई मी चालेल का
नाही
अरे आम्हाला बाई पाहिजे अरे बाई पाहिजे
मी चालेल का
बाई आम्हाला अ, अठरा एकोणीस वर्षाची मुलगी पाहिजे
ए हा मुली पाहिजे.
मुली हा हात घेऊ मला मुली मला मला एक खाली एक एक खाली एक एक खाली एक एक खाली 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 खाली
किती? हा बस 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 खालची चेपली असणार ना बघ
काय का नालायक बाईच्या असं बोलतात खालची चिपली असं एक दिन ठेवून बाई खालची केवढी आहे हो?
काय एवढे हो.
मुलीचं नाव घ्या केवडी काय
शान उठलं नेष्टीत मुतलं नाही म्हणजे किती मुली हो हा
काय तर काय
मला मला तीन मुली तीन
किती पण बाई तुमची भाषा इकडची वाटत नाही मग?
मी इकडचं नाही हो मी कर्नाटक कर्नाटक काय
कुठल्या? लय लांब घातली चक्कर तुमचं नाव काय
माझं नाव मुथवल्ली
हा कळलं का तुला तिला कोणतरी मुतवली
मुत्तवल्ली मुत्तवल्ली
इथं
अरे कर्नाटकातलं नाव आहे मुत्तवल्ली
असं आहे काय बरं मुतवली तर मुतवली नवऱ्याचं नाव आडनाव
कोतपल्ली कळकुळी शट्टा
हा? परत सांगा परत सांगा हा.
माझं नाव मुथवल्ली कोतपल्ली कळकुळी शट्टा
नवऱ्याचं आडनाव
काय आता काढतो तिचा काटा नमस्कार ही नमस्कार हे कर्नाटकी अण्णा अरे पस्तीस वर्ष झाले की राहतो या ढेल्याचं
नमस्कार ಇಲ್ಲಿ ಅಣ್ಣ ಅವ್ವಾ काय नाव असतं यांना
माझं नाव आसर गोंडा पसर गोंडा गोंडा पाणी कुट्टा.
परत परत
आसर गोंडा पसर गोंडा गोंडा पाणी कुट्टा.
मुक्कामा पोस्ट तालुका आणि जिल्हा
मुक्काम बेंबावडे केस नंद मांडवगण बुलढाणा
ए गणेश पाहिलं का रे खेडकरचा खुट्टनबाईचा शट्टा
जिल्हा काय म्हणे
काय म्हटलं का तुझी चमक आली बुलढाणा बुलढाणा कस काय येणं केलं
जिल्हा काय म्हणे बुलढाणा.
ते काय झाला तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यानं मला गरवारा म्हणतो मी
बर होय. काय हा त्या पाहिला का तिचा नवरा किती हौशी आहे तिला घरावर ठेवलं
हा अरे गरवार गरवार म्हणजे गाभण
अय.
अरे घरात बरं मग
मग आलं किंवा त्याला बघत बघत पण ये डायरेक्टर लईच मोठं असतं किंवा तुमचं महाराष्ट्र म्हणतो मी हा.
ज्ञानू हा. ये बाई हे आमचं एवढं मोठं असते तुम्ही कधी बघितलं रे महाराष्ट्र म्हणतो मी
हा डायरेक्टरच एकट्याच मोठं ना आमच्या काय त्यांनी कापून टाकले हे?
खरंच हा, गाव
गाव गाव गाव
आमच्या काय गाव महाराष्ट्रात नाही का आम्हाला मुली पाहिजे
मग महाराष्ट्रात म्हणतो मी मुली बघायच्या एक नंबर पोरगी एक नंबर पोरगी बोलू बाई करोना
हा, हा, द्या. हा. ए, ए, करू ना, कोणा? हा. ए, बाई इकडे. हिच्या घरी काय जेसीबीचा कारखाना आहे काय लयच फराळे जाते कुठे घेऊन आली अरे अशा कुठं पुरी असतात काय भाई माझ्या काय आणलं नाही काय नाही
इरे
तुझं नाव काय
करोना
आणि मनात आल्यावर नाही नाही, आम्हाला जर मनात आलं नाव घ्यायचं तर
काय
मग करोनाच करोना
करू ना का बरं
ए आ- आ-
काय म्हणले तुम्ही
करोना
का बरं?
अहो त्या पोरीचं नाव करू नये मी म्हणलं कुठं तोंड घालतोय मध्ये ए दुसरी पोरगी हा.
अहो त्या पोरीचं नाव आहे करोना नाही आवडली दोन नंबरची पोरगी
हा.
बाई करू नका.
थांब. काय इकडे. काय नाव हिचं?
करू नका करू नका काय
काय म्हणली माझं बी नाव करी
तू करी आणि आम्ही सगळे नुसते बघी बाई काय नाव आहे तुझं तुला शाळा शिकायची मी शिकवलं तर चालल शाळा तुला सोसल ना म्हणजे माझी कवायत
काय करू नका हो काय हो काय काय
लय अवघड डेंजर आहे डेंजर आहे
असती डेंजर असत सरळ उभी राहा हं.
पायापासून सुरुवात.
पायापासून सुरुवात पाय असे जवळ असले की विश्राम आणि लांब गेले की सावधान विश्राम सावधान हे बघ रे
थोडं फाकाव ना पाय लांब कर ना थोडे दिसत
पाय लांब कर मग. विश्राम आता हात एक दोन तीन चार पाच सहा सात
अरे आता ते केस आता काय आता बस.
हाय इकडे.
ए बाई एक प्रश्न विचारू का तुमचा कारखाना बिघडलाय का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे एक सुद्धा झाडाची पोरगी बाहेर येत नाही घरातून ना चांगले त्या
विचारा की हो काय झालं हो? कुठून ना तीन नंबरची पोरगी लई भारी मॉडेल बाई पुदिना
पुदिना पुदिना
हाय हाय
हाय पुदिना लेव पुदिना हाय पुदिना लेव पुदिना अरे खाय पुदिना
या बाय. काय नाव हिचं?
पुदिना
असं का ठेवलं
ते काय झालं ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लई खाल्ली असती बघ मी
म्हणून हा पुदिना बाहेर आला वय
अरे हा पुदिना नाही ही पुदिना ही पुदिना
नाकात काय शेंगदाणा गुतलाय काय पोरगी पसंत हा
आवडली पुदिना अगं हे चित्रपटचा निर्माता तो कटप्पा भाऊ तप्पा.
हा का अयो इडली सांबर में डोसा आपकी खिदमत में पुदीना पेश है छोटा पुदीना मोठा पुदीना खाता का पुदीना
काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल आणि मग काय?
हा पुदिना तिला विचार असे केस मला पाहिजेत म्हणा.
कोणता पिक्चर तुमचा सूर्यवंशी किती हिरो आहेत मग एक हिरो आहे मग आणि एखादी काय होणार हा काहीच होणार नाही
सूर्यवंशी हा. एकच आहे
दहा पंधरा किती काय फोत रे एखादी तुला भागाला आई माझं त्रास येते रे या इथं पुदिना हल्ला हिच्या.
राहू द्या राहू द्या रा- राहू द्या आपल्या इंचो प्लास्टिक झाले आता मागं नाही जमायचं
एक हिरो असला ना पिक्चर छोटा.
होतो लय मोठे हिरो असले का पिक्चर असा मोठा होतो मला माहिती तू छोटा हिरो आहे.
छोट्यापासून सुरुवात कर.
लाईट साऊंड ऍक्शन
टिप टिप बरसा पानी। टिप टिप बरसा पानी। पानी आग लगाए, आग लगी दिल में।
काय आलं रे
Once more. बरा कंटाळा वाटला.
लाईट साऊंड ऍक्शन
टिप टिप बरसा पानी। टिप टिप बरसा पानी। पानी आग लगाए, आग लगी दिल में।
अमोल दूध पीता है इंडिया.
काय आलं रे
याच्या दणक्यात तिने दात हलवायला.
अहो त्याचं काय झालं तिला घ्यायचं होतं तुझा मुका तिने तुला जवळ वाढायला आणि तू वाकायला एकच वेळ झाली हा तुझा नियम हुकला आणि तू बंपरवरच आदळला
बर. हा जरा काय? दुसरा सीन दुसरा सीन.
लाईट साऊंड ऍक्शन
टिप टिप बरसा पानी। टिप टिप बरसा पानी। पानी आग लगाए।
काय करीत का पिक्चरचा सीन करतो का पिक्चर टाकीत घुसतो
पिक्चरचा सीन. तुला दरवाजा कोणी उघडा ठेवायचा आहे?
आता काय
लाईट साऊंड ऍक्शन
टिप टिप बरसा पानी। टिप टिप बरसा।
काय इथं मन म्हशी आणलं रे काय करत काय होता?
अरे नाडी तुटली
अरे नाडी घालीत होता का लोकांचा गैरसमज होईना. अरे माहीत झुके काय नाही साला.
मैं भी झुकेगा नहीं साला.
आज करशील तर हात गोते ना साला. ए मम्मी हे हिरो लयच गांडू आहे.
काय का काय झालं का?
लवकर आवरतच नाही माझा सगळा मोसम निघून जातो ना.
ए हिरो, अरे कर की रे पटापटा ते पिक्चरचं सीन.
काय? तुझा कलाकारी लय जोर आहे.
अरे मग तू काही करतच नाहीस की रे.
मला नाही वाटत त्याच्यात दम असेल म्हणून.
पाचशे पॉवरची गोळीच खाऊन येतो.
ए काय करती
पुदिनाला वारं घालते.
अण्णा अण्णा कुठे आहे? ताबडतोब मोठा फॅन आणा पुदिना वाळत घातला पाहिजे लाईट साऊंड ऍक्शन.
टिप टिप बरसा पानी टिप टिप बरसा पानी
हसलात ना मंडळी? एक गोष्ट विसरताय विनोद विनासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.